तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नवी mumbai पनवेल हारिग्राम गावातील तुकाराम लडकु जळे यांचा 21 दिवसाचा घरगुती गणेश उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा होत असून भाविकांची अतूट गर्दी या ठिकाणी लागली आहे. महाराष्ट्रातील 10 दिवसांचे गणराज कधी आले आणि कधी गेले हे समजले नाही, पण आज महाराष्ट्रातली परंपरा जपत तुकाराम जाळे यांनी आपली परंपरा जपत ठेवून दर्शनास या असे आवाहन त्यांनी केले आहे. गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करेल, ईश्वरचरणी प्रार्थना. या शुभ मुहूर्तावर शेकडोंच्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून आली. तसेच घरगुती गणेश उत्सवानिमित्त अयोध्यामधील जय श्रीराम यांचा सुंदर देखावा सादर केला होता. या शुभ प्रसंगी आज दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी श्री ज्ञानेश्वरी महाराज ग्रंथ यांचे प्रवचन ठेवण्यात आले होते. या शुभ कार्यात प्रवचन करते हरिभक्तपरायण महाराज बाळकृष्ण म्हात्रे यांची उपस्थिती आदरणीय होती. तसेच महाराष्ट्रातील लोकप्रिय जनतेचे मनात असलेले लोकप्रिय दैनिक वर्तमान आवाज सम्राट यात आपली मुलाखत देऊन आपण माळकरी आणि सर्व जनतेस चांगला संदेश दिला, त्याबद्दल आपले पनवेलच्या लोकप्रिय जनतेकडून धन्यवाद.
आज ह्या ठिकाणी गणेश उत्सव हा सगळीकडे साजरा होत आहे, आपला महाराष्ट्र प्रदेशभर आणि बाहेर देशातही. परंतु हा गणेश उत्सव साजरा आज आम्ही ह्यांच्याकडे म्हणजे तुकाराम महाराज जळे ह्यांच्याकडं आहे आणि त्या निमित्ताने आम्ही ह्या प्रवचनरूपी सेवा माऊली ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी ह्या प्रवचनसाठी घेतलेल्या ओवीवर आम्ही हे प्रवचन केलं. आणि ह्या प्रवचनातून सांगताना आपला गणपती कसा आहे, कुठं आहे आणि तो कसा प्राप्त होईल आणि गणेश उत्सव का साजरा करायचा, त्याच्या पाठीमागचा काय हेतू आहे, हे सगळं ह्या प्रवचनातून आपण समजवण्याचा, प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आमची बुद्धीमध्ये आला पाहिजे असं शब्द, म्हणून आम्ही येतो. कुठं का ना असत, कुठे घरी पर्यटन असो, कोणतरी कीर्तन असो, भजन असो, तरी आम्ही नेहमी जातो. या महिला यांना या नेहमी जाताना आमच्या. आता आम्ही या पर्यटनाला कुठे शिकून पर्यटन असला तरी आम्ही जातो. आता या दारोडे मारोडे कोण नसल जाईत कुठं के पर्यटनाला कीर्तनाला, तर आम्ही सांगतो का बाबा अमक्या ठिकाणी पर्यटन आहे, तुम्ही चला. आता ह्यो ऐकला का आपली बुद्धी शुद्ध होतं, आपला देह पवित्र होतं, आपला सगळा मनातला इकार निघून जातं. म्हणून पर्यटन कीर्तन ऐकायचं. आता आम्ही माल घातलेली मोप वर्ष झाली, कुठेतरी काय असला पंढरपूरला आळंदीला आम्ही नेहमीच जातो. आमचा योच याय देवाचाच फक्त, रामाना संसाराचा ना ना कायचा ना, फक्त देवाचाच. या बाईला सांगायचं आमच्या ठिकाणी पर्यटन आहे, चला ग. त्या बाईला सांगायचं आमच्या ठिकाणी पर्यटन आहे. असं करू करून सगळ्या बाया या देवनामाला लागल्या. एवढाच माझा सांगायचं.
राईच्या वल्लोभा पायी जुळगा, जय देव जय देव. तुलसी माला घाला कटी कटी, असे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवरा भेटी, सर्व हनुमंत पुढे हाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लोबा राईच्या वल्लोभा पायी जुळगा, जय देव जय देव.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सभा संतान की जय. गणपती बाप्पा मूर्ती पुढच्या वर्षी.
उंदीर मामा की.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जोकास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात, मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.